प्रसिद्धीझोतात राहण्यासाठी poonam pandeyने केलेल्या स्टंटमुळे ती मागील दोन तीन आठवडे चर्चेत राहिली. अभिनेत्री या आपल्याला नवे प्रोजेक्ट मिळावे, चित्रपटात काम मिळावं यासाठी तसंच अनेकदा चित्रपटाच्या प्रमोशनचा भाग म्हणूनही अफेअरच्या गोष्टी पसरवत असतात. मराठी इंडस्ट्रीही यामध्ये मागे नाही. आज आम्ही तुम्हाला एका अशाच अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिने चित्रपट मिळावेत यासाठी विवाहित अभिनेत्यासोबत अफेअरची प्लॅनिंग केली होती. या अभिनेत्याच्या बायकोला विश्वासात घेऊन ही गोष्ट सांगावी आणि अफेअरची न्यूज पसरवावी, जेणेकरून या दोघांना भरपूर सिनेमे मिळतील असा तिचा समज होता. या अभिनेत्याच्या पत्नीने देखील त्याला दुजोरा दिला, पण या अभिनेत्याने या गोष्टीस साफ नकार दिला. हे अभिनेते आहेत ravindra mahajani आणि ही अभिनेत्री आहे प्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री ranjana. ranjana आणि ravindra mahajani यांनी लक्ष्मी, मुंबईचा फौजदार हे हिट चित्रपट दिले. गोंधळात गोंधळ या चित्रपटात त्या त्यांच्या नायिका नसल्या तरी दोघं जण एकत्र झळकले होते. ही जोडी सुपरहिट झाल्यानंतर त्यांना अनेक सिनेमांच्या ऑफर येत होत्या. आपल्याला आणखी काही चित्रपटात काम करता यावं म्हणून ranjana यांनी ravindra mahajani यांना त्यांची पत्नी माधवीला विश्वासात घेऊन आपल्या दोघांचं अफेअर चाललंय असं आपण उठवू असा मार्ग सुचवला होता. यावर माधवी यांनी आपली काहीच हरकत नाही असं सांगितलं होतं आणि आपला होकार कळवला होता. पण ravindra mahajani यांनी या गोष्टीस साफ नकार दिला. तर मग अशा प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग बातम्यांसाठी एस बी मराठी एंटरटेनमेंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.